मला साथ देतली की हेही दिवस आपले जातील. त्यानंतर विशेष म्हणजे ज्या दिवशी पहिल्या मुलाचं निधन झालं आषाढ शुद्ध सप्तमीला, बरोबर 2 वर्षांनी आषाढ शुद्ध सप्तमीला पार्थचा 1997 साली जन्म झाला. विशेष म्हणजे मी त्याला अजूनही म्हणजे त्या म्हणजे तिथीचा योगायोग कसा असतो आणि तोही कर्तबगार झाला आणि तो प्रत्येक गोष्टीत माझ्या पाठीमागं उभा राहिला. जशी पत्नी उभारली तशी मुलंही उभा, मुलगाही माझ्या पाठीमागं राहिला. आणि सगळ्यात मोठं जे आहे तर हे सगळा माझा ग्रुप जो आहे सुप्रभातचा, दादा असतील, SM असतील, सगळे सगळे ग्रुप मेंबर. आमचा सकाळचा वेळ म्हणजे 5:30 ते 7:30 एवढा सुवर्ण क्षण असतो सकाळचा, गोल्डन मेमरी असतात. सकाळचं फिरणं असू दे, त्यानंतर योगा असू दे, काही का असं ना, गडबडीतसुद्धा आम्ही सकाळी चहा घेऊन सुद्धा आम्ही पुढे जातो. म्हणजे चहा घेणं हे महत्त्वाचं नसतं, पण तो आनंद जो मिळतो सकाळचा, त्या आनंद आजचं खर्च म्हणजे SMने मगाशी विचारलं की तुमच्या आनंदाचं रहस्य काय, की ह्या तुमच्या ग्रुप सगळ्या मित्र कंपनीमध्ये आनंद मिळतो, तीच दिवसभराची एनर्जी ठरते. मी असं म्हणतो, अशी मैत्री खूप काळ टिकावी. मगाशी SM म्हणला, खरं SM 60 सुरू संपून 61 सुरू झालं, पण तुमच्या इच्छेला मान देऊन माझं 16 झालं तरी ते मी स्वीकारायला तयार आहे. पुनश्च सगळ्यांचे मी आभार व्यक्त करतो, तुमच्या ऋणात राहतो आणि तुम्ही जे मला प्रेम दाखवलं, प्रेम दिलं, त्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे.